नवीन वर्षाची तयारी सुरू झाली आहे आणि प्रत्येकाला असं वाटते की नवीन वर्षामध्ये नवीन वर्ष सुरू करताना आपण काहीतरी खास आणि वेगळ्या काही गोष्टी करायला पाहिजे किंवा नवीन वर्षाची सुरुवात नवीन गोष्टींनी करायला पाहिजे. तर तुम्हालाही असं वाटते का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, नवीन वर्ष सुरू करताना आपण सगळ्यात आधी लक्षात ठेवा की तुम्ही नवीन वर्षाची सुरुवात ही तुमच्या जवळच्या आणि खास व्यक्तीसोबत करत असता. सो या व्हिडिओमध्ये मी संपूर्ण तुम्हाला स्टेप बाय स्टेप सांगणार आहे की रिलेशनशिप गोल सेट कसे करायचे. आजपर्यंत तुम्ही बऱ्याच एरियाजमधले, जसं की हेल्थ गोल असेल, तुमचे फायनान्शियल गोल असेल, प्रोफेशनल गोल असेल, तुम्ही आजपर्यंत सेट केले असेल, बट तुम्ही रिलेशनशिप गोल सेट केले आहात का? तर मी सांगेल की हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपण या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत की रिलेशनशिपसाठी आपल्याला कशा पद्धतीनं गोल सेट करायचे आहे. नमस्कार, मी Aparna Patil, relationship coach and emotional intelligent expert and confidence coach. या संपूर्ण व्हिडिओमध्ये तुमच्या नात्यात नवीन वर्षासाठी तुम्ही सकारात्मकता कशी आणता येईल हेच आपण बघणार आहोत. त्यासाठी फाईव्ह स्टेप्स आहे आणि त्या स्टेप बाय स्टेप्स आपण डिस्कस करणार आहोत. त्यातली पहिली स्टेप्स आहे की मागील वर्षाची तुम्ही आत्मपरीक्षण करा. मागील वर्षाचं आत्मपरीक्षण करा. यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, जोडीदाराला घेऊन दोघांनाही बसायचं आहे. तुमचा पार्टनर आणि तुम्ही दोघांनाही बसून सविस्तर चर्चा करायची आहे. मागचं वर्ष टू थाउजंड ट्वेंटी फोर हे कसं गेलं, त्यामधल्या कुठल्या गोष्टी ह्या चांगल्या होत्या आणि कुठल्या गोष्टी दुःखद होत्या, वाईट होत्या, असं कुठल्या कुठल्या गोष्टी तुम्हाला मेमोरेबल आहेत त्या गोष्टींवर दोघांनाही सोबत डिस्कस करायचं आहे, चर्चा करायची आहे. एक मागच्या वर्षीचा आढावा तुम्हाला घ्यायचा आहे. यासाठी मी तुम्हाला एक ॲक्टिव्हिटी सांगेल, जसं की तुम्ही एक डायरी घ्या आणि पेन घ्या, तुमच्या पार्टनरसोबत बसा आणि मागच्या वर्षातल्या तीन चांगल्या गोष्टी लिहा. तीन गोष्टी वाईट असेल ज्या तुमच्यासोबत घडल्या, कुठलीही घटना असेल त्या लिहा. आणि नेक्स्ट तुम्ही या तीन आणि त्या तीन आणि या तीन गोष्टींमधून काय शिकला आहात हे सगळ्यात आधी त्या डायरीवर नोट डाऊन करा. स्टेप नंबर टू, नवीन वर्षाचे उद्दिष्ट. तुम्हाला इथे नवीन वर्षातले उद्दिष्ट काय राहणार आहे, तुमचे काय गोल राहणार आहे ते सेट करायचे आहे. नवीन एक काहीतरी उद्दिष्ट ठरवायचं आहे. फॉर एक्झाम्पल की या टू थाउजंड ट्वेंटी फायमध्ये तुम्हाला दोघांना महिन्यातून एकत्र यायचं आहे किंवा आठवड्यातून एक दिवस तुम्हाला काढायचा आहे दोघांसाठी, महिन्यातून एक डेट नाईट पार्टी करायची आहे. या प्रत्येक दिवशी तुम्हाला दहा मिनिट संवाद साधायचा आहे, खूप महत्त्वाचं आहे आणि अमेझिंग असं छोटे आहे पण खूप महत्त्वाचे आहे आणि यापासून चा-, खूप चांगले रिझल्ट पण येणारे आहे. यामुळे काय होतं, आम्ही आपण एकमेकांना दहा मिनिट जरी देत असू ना संवादासाठी तरी तो मेमोरेबल टाइम असतो आणि जेव्हा आपण एकमेकांसोबत टाइम स्पेंड करतो तो लॉंग लास्टिंग लक्षात राहतो. नेहमी आपल्या काय लक्षात राहते, एकमेकांसोबत वेळ घालवलेला, राईट, हा खूप जास्त लक्षात राहतो. म्हणून तुम्हाला तुमचे हे गोल सेट करायचे आहे की तुम्हाला महिन्यातून एक आठवडा सोबत घालवायचा आहे या चार दिवसातून तुम्हाला अर्धा तास एक तास घालवायचा आहे, डेट नाईट पार्टी करायची आहे, या तुम्हाला प्रत्येक दिवशी दहा मिनिट संवाद साधायचा आहे, राईट. यामधून तुम्हाला तीनपैकी एक कुठलीही गोष्ट डिसाईड करायची आहे आणि ती तुमचं गोल म्हणून तुम्हाला ठरवायचं आहे. मी तुम्हाला यासाठी एक ॲक्टिव्हिटी पण सांगेल, जसं की walk and talk. Powerful technique आहे वॉक अँड टॉक. मी माझ्या बऱ्याचशा क्लायंटला सांगत असते आणि वॉक अँड टॉकमध्ये दहा मिनिट तुम्ही डिनर झाल्यानंतर फिरा. जेव्हा तुम्ही वॉक करता तेव्हा दोघेही सोबत वॉक करा, प्लॅन करा आणि हे ठरवा. जेव्हा वॉक करता त्या दहा मिनिटात क्वालिटी टाइम एकमेकांसोबत तुम्ही स्पेंड करत असता तेव्हा नाही वर्कबद्दल बोलायचं, नाही कुठल्याच गोष्टींबद्दल बोलायचं, जस्ट टॉक करायचं आहे. म्हणजे असा सहज संवाद साधायचा एक एकमेकांसोबत. तो जो संवाद असेल तो खूप क्वालिटी संवाद असेल आणि क्वालिटी टाइम असेल तुमच्यासाठी. सो म्हणून तुम्हाला तुमचा टाइम एकमेकांना संवाद साधायचा आहे, टाइम द्यायचा आहे. स्टेप नंबर थ्री, कौतुक व्यक्त करा. कधी कधी खूप मोठ्या गोष्टींसारखंच छोट्या छोट्या गोष्टींचं सुद्धा खूप महत्त्व असते, खूप इम्पॉर्टंट गोष्टी असते की आपण छोट्या छोट्या गोष्टींसाठी सुद्धा कौतुक करतो, ते पण खूप छान असते. आणि एकमेकांचं जेव्हा आपण कौतुक करतो तेव्हा खूप चांगलं वाटत असते पुढच्या व्यक्तीला. बघा, प्रत्येकाच्या दोन हंगर असते, एक पोटाची भूक आणि दुसरी कौतुकाची भूक. सगळ्यांनाच कौतुक केलेलं आवडतं, राईट? म्हणून आपल्यालाही आपल्या पार्टनरचं छोट्या छोट्या गोष्टींमध्ये असेल ना तरीही कौतुक करायचं आहे.
त्यांना तुम्हाला जाणीव करून द्यायची आहे की तुमच्यामुळे माझं आयुष्य कसं सुंदर होऊ शकलं हे त्यांना सांगायचं आहे. आणि जेव्हा आपण हे व्यक्त करत असतो तेव्हा त्या व्यक्तीला सुद्धा खूप छान वाटत असते. यासाठी मी एक तुम्हाला ॲक्टिव्हिटी सांगेल की जसं की एखादी त्यांच्या आवडीची डिश केली तर तुम्ही अप्रिसिएट करा, thank you म्हणा, त्यांचं कौतुक करा भरभरून. या तुम्ही भेटवस्तू त्यांना देत असता वारंवार, हा प्लॅन करू शकता. वीकमधून एक त्यांच्या आवडीची डिश बनवू शकता. वारंवार भेटवस्तू देतो आपण तेव्हा अप्रिसिएशन हे करत असतो आपण त्या माध्यमातून, म्हणजेच त्यांना असं वाटतं की यस मी तिथे व्हॅल्युएबल आहे आणि हे एकमेकांना जाणीव करून देणं खूप महत्त्वाचं आहे. बघा, आपण राग हा पटकन व्यक्त करतो, त्याच पद्धतीनं प्रेम व्यक्त करणे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, राईट? सो ते आपण कौतुक करून सुद्धा व्यक्त करू शकतो. स्टेप नंबर फोर, नवीन सवयी एकत्र तयार करा. छोट्या छोट्या सवयी असेल पण त्या आपल्या नात्याला मजबूत करत असते. काही सवयी तुम्ही एकत्र लावा. या नवीन वर्षात प्लॅन करा की काही सवयी सोबत करायच्या आहे. फॉर एक्झाम्पल, योगा असेल, जिम असेल, मेडिटेशन होऊ शकते या बुक रीडिंग होऊ शकते. छोट्या छोट्या गोष्टी आहेत, पण जेव्हा आपण सोबत करतो तेव्हा आपण टाइम स्पेंड करत असतो आणि एकमेकांचं नातं तिथे चांगल्या पद्धतीनं बिल्ड होतं. सो तुम्हाला जर या वर्षात नवीन कुठलीही सवय लावायची असेल तर ही फार छान संधी आहे तुमच्यासाठी की तुम्ही तुमच्या पार्टनर सोबत कुठल्याही गोष्टीची सवय लावू शकता आणि त्यामुळे तुमचं नातं हे मजबूत होऊ शकते आणि तिथून तुमचं नातं हॅपी, पॉझिटिव्ह आणि हेल्दी पण होऊ शकतं. ही एक नवीन संधी आहे आणि नवीन वर्ष हे येतच त्यासाठी की एक नवीन अपॉर्च्युनिटी आपल्यासाठी घेऊन येत असतं. स्टेप नंबर फाईव्ह, उत्साहाची योजना तयार करा. आता तुम्ही म्हणाल की उत्साहाची योजना काय, तर आपल्या घरी अगदी उत्साहाचं वातावरण निर्माण करा की यस, काहीतरी खूप अमेझिंग असा दिवस आहे. नवीन वर्षाची सुरुवात ही एकत्र नवीन गोष्टींनी करा. घरचं वातावरण अगदी प्रसन्न प्रफुल्लित करा. त्यासाठी छानसं संगीत घरी लावू शकता. संपूर्ण पॉझिटिव्ह आवरा निर्माण करा. नवीन डिश बनवा जे पार्टनरच्या आवडीची असेल किंवा एकमेकांच्या आवडीची असेल, फॅमिलीतल्यांच्या आवडीची असेल आणि छान सगळे एकत्र व्हा. खूप छान टाइम स्पेंड करा. यामुळेही तुमचं नातं हे मजबूत होत असते. आणि असा काही प्लॅन बनवा की सोबत आपल्याला एखादा मूव्ही बघायचा आहे की तो घरीही असेल, बट त्या पद्धतीचं एन्व्हायरमेंट घरचंच बनवा, प्रसन्न, प्रफुल्लित, हॅपी, पॉझिटिव्ह आणि नवीन दिवसाची नवीन सुरुवात करा.
यामुळे तुम्हाला नवीन वर्षाची सुरुवात ही आनंदात आणि सकारात्मक पद्धतीनं करता येईल. यासाठी तुम्हाला मी आणखी एक ॲक्टिव्हिटी सांगते की तुम्ही या नवीन वर्षासाठी एक परंपरा चालू करा तुमच्या घरची, की तुम्हाला एकत्र काही तीन गोष्टी करायच्या आहे. वर्षभरात तीन गोष्टी ह्या एकत्र करायच्या आहे, सोबत करायच्या आहे. ही एक तुमच्या घरची परंपरा बनवून टाका. यामुळेही तुमचं नातं हे अगदी मजबूत आणि पॉझिटिव्ह होईल. नवीन वर्ष हे फक्त आणि फक्त नवीन दिवस येत नसतो, तर आपल्या नात्याला सुद्धा एक नवीन पद्धतीनं चालू करायला चांगली अपॉर्च्युनिटी घेऊन येते. जर आतापर्यंत काही अनबन आपल्या नात्यांमध्ये असेल तर आपण या टू थाउजंड ट्वेंटी फोरमध्ये काही चांगल्या गोष्टी ॲड ऑन करून आपण आपलं नातं अधिक सुंदर आणि मजबूत सुद्धा करू शकतो. म्हणून ही एक चांगली आपल्यासाठी अपॉर्च्युनिटी सुद्धा मानली तरीही चालेल आणि आपल्या नात्याला आपण हॅपी, पॉझिटिव्ह, हेल्दी बनवू शकतो. हेच नवीन वर्ष आजपर्यंत जे काही तुम्ही गोल सेट केले असेल त्यासोबतच अशा पद्धतीनं तुम्ही तुमचे रिलेशनशिप गोल सेट करा. मित्रांनो, करून बघा आणि याचे रिझल्ट बघा किती छान असेल आणि तुमचं टू थाउजंड ट्वेंटी फाय येणार आहे अमेझिंग वर्ष असेल. Happy, positive and healthy relation हे तुमच्यासाठी घेऊन येईल. I hope की व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तुमचे याबद्दलचे काय अनुभव आहे, तुमचे काय विचार आहे हे मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि असेच नवीन नवीन रिलेशनशिपबद्दलच्या tips and technique two thousand twenty फायमध्ये घेऊन येत आहे मी, तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला फॉलो करायचं आहे की ते जेही काही माझे येणारे अपकमिंग व्हिडिओज आहेत ते सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचेल. Thank you, thank you, thank you so much.